जिल्ह्यात सध्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा उत्साह पाहायला मिळतोय. याच अभियानांतर्गत कुडाळ तालुक्यातील अणाव गावात आज सेलिब्रिटी गावभेट कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम पृथ्वी प्रताप आणि रसिका वेंगुर्लेकर यांची उपस्थिती या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरली.
बरे आसास? म्हाका खूप छान वाटता अणाव गावात येऊन. मी कोकणची सुकन्या आसाय. इथेच कुडाळमध्ये वेताळ बांबर्डे माझा आजोळ आहे आणि आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना अंतर्गत या उपक्रमात मला इथे सहभागी होता आलं आणि अणावसारख्या सुंदर गावात मला येता आलं, याचा मला खरंच खूप आनंद होतोय. आणि या योजनेअंतर्गत thank you. या योजनेअंतर्गत तुम्ही सगळ्यांनी जे काही उपक्रम राबवलेत, आत्ताच सरपंचांनी सांगितलं, तर खरंच खूप आनंद वाटला मला. आणि या योजनेचा तुम्ही सगळ्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा आणि असंच एकजुटीने एकत्र काम करत राहावं आणि तुमच्या गावाचा आणि तुमच्या पंचायतीचा असाच उद्धार व्हावा आणि तुम्हाला यश मिळावं या स्पर्धेमध्ये, असं मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते आणि तुमचे आभार मानते. Thank you.
धन्यवाद रसिका मॅडम. आपण
हरकत नाही, हरकत नाही. सगळ्यांचे खूप खूप आभार, तुम्ही इथे जमलात. मला रसिकासारखं मालवणी बोलता येत नाही. मी माका बोलतो, त्याच्यानंतर मला पुढे काय सुचत नाही. माका एवढंच येता, एवढं, बाकी मला असे बिसे सगळं बोलली, माका ताका येऊचा नाही. हे बरोबर आहे? नाही, हे पण चुकलो. जमता, थोडं थोडं जमता. नाही, मला पूर्ण बोलायला भीती नाही वाटत. मला भीती कसली वाटते, मी चुकीचं बोललो ना, राखणदार, इथले कवी, वेताळ, जेवढ्या कथा ऐकल्यात मी कोकणातल्या, ते सोडणार नाहीत मला. <laughs> मग मी कोकणचा होऊन जाईन कायमचा. गमतीचा भाग, पण कोकणात येऊन नेहमीच बरं वाटतं. आणि आज अणाव गावात आलो. या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मी अनेक गावं फिरतोय, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जातोय. आणि गमतीचा भाग असा ना की आपण असं नेहमी म्हणत असतो की बाहेर देशातून, परदेशातून महाराष्ट्रात काहीतरी एखादं मॉडेल आणावं किंवा बाहेर जावं आणि तिथून आपण एखादी डेव्हलप स्कीम आणावी. हे सगळं आपण आणावं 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 ऐकत असतो. मला वाटतं तुम्ही आमच्या अणाव गावात या, मग तुम्हाला कळेल लोकांनी आदर्श घेण्यासाठी आणावं, बस, त्याच्या पलीकडे काही नाही. कारण इतक्या सुंदर योजना आहेत. खरं तर सगळ्या योजनांचा तुम्ही पुरेपूर लाभ घेताय. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे महिला सशक्तीकरण होत आहे या ठिकाणी. मगाशी मी सरपंचांशी बोलत असताना मला कळलं की इथे महिलांचा टक्का जास्त आहे, 60% महिला आहेत, जे खरं तर आशादायी चित्र आहे. कारण अनेक महिला मी आता पाहिलं पाककलेत तर म्हणजे त्यांचा हात कुणी धरूच शकत नाही. त्यात कोकणातल्या स्त्रियांचा तर नाहीच नाही, अत्यंत रुचकर जेवण बनवतात त्या, खूप भारी वाटलं. त्याचबरोबर तुमचं कौतुक यासाठी की फक्त आत्ताचा विचार नाही करता तुम्ही भविष्यातला विचार करत आहात. आत्ता आपण जे काही ई पेशंट हा जो एक प्रकार सुरू केलेला आहे की आपण त्यांच्यासाठी काही बेड्स अवेलेबल करून देतोय, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ई लायब्ररी हा प्रकार ऐकलाय, तर ह्या योजना आपण हळूहळू हळू अशा पद्धतीने मला वाटतं आपण बऱ्यापैकी सगळ्याच योजना राबवलेल्या आहेत, पण ह्या योजना 100% राबवून त्याचा पुरेपूर लाभ घेऊन त्या भविष्यात चिरंतर काळापर्यंत चालत राहतील, जेणेकरून आपली येणारी पिढी, आपलं भविष्य जे आहे ते सुद्धा सुखी राहील, याचेच प्रयत्न करूया. आणि मग मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात जे काही बक्षीस आहे कोटीने ते आपल्या गावातच येऊ द्या अशी आशा करूया. धन्यवाद.
काल एक मोठा कार्यक्रम झाला, मी पालकमंत्र्यांच्या हस्ते घेतला. 432 गावांच्या पैकी जवळपास 300 गावं काल आमच्या वेबसाईटला जोडलेली होती आणि त्याबरोबर त्यांनी त्यांच्या प्रत्येक गावात आम्ही एक उद्घाटन घेतलं, त्याच्यात काही ठिकाणी आम्ही भूमिपूजनही केलं. आणि तिसरी महत्त्वाची योजना आम्ही केली होती ती म्हणजे काही लोकांना नियुक्तीचे आदेश दिले, काही लोकांना आम्ही बचत गटांना, विशेषतः आता ह्या बचत गट आहेत त्या बचत गटांना 4 मोठे बचत गट आहेत, त्यांना त्यांचं काम करण्यासाठी, त्यांना काही उत्पादन करण्यासाठी जवळपास 58 लाखाचे चारही ह्यांना 58-58 लाख दिले, जवळपास 2,20,000चा आम्ही काल चेक वाटप केले. ह्या पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत कालच आम्ही 2900 घरांना ते जे घर मालक आहेत त्या सर्वांना किल्ल्या दिलेत, 2900. आम्ही नक्की तुम्हाला सांगतो, आपल्या जिल्ह्यामधला, जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रामधला विक्रम आहे, एका दिवशी 2900 घरांना किल्ल्या देणे. दुसरं महत्त्वाचं ह्या योजनेमध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड. याच्यामध्ये कुणी आजारी पडलं तर आपण 5 लाखाचं कव्हरेज त्याच्यामध्ये देतो, आपल्याला पैसे भरायला लागत नाही त्या हॉस्पिटल्समध्ये. महाराष्ट्रामध्ये आपल्याला नक्की सांगायला आवडेल रसिकाताई की तुम्ही सिंधुदुर्गातले आहात म्हणून, सिंधुदुर्ग जिल्हा पंतप्रधान आवास योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला आहे. हे जे मी आता तुम्हाला आयुष्यमान भारत कार्ड म्हटलं, आपल्या जवळपास 8.5 लाख आपली पॉप्युलेशन आहे, त्यातली अंदाजे जवळपास 2 लाख लोक पुणा मुंबईमध्ये किंवा ह्या ठिकाणी बाहेर आहेत. तर आपण जवळपास 62% लोकांचे आपण कार्ड काढलेले आहेत, म्हणजे जवळपास आपण पूर्णत्वावरती येतो आहे. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आपण आणखीन एक मोहीम घेऊन ते आम्ही 70% नेतोय. महाराष्ट्रामध्ये ह्या कामामध्ये सुद्धा आपण पहिले आहोत.
जी कातकरी समाज आहे, कातकरी समाजाला मोफत घर आणि जमीन पण देण्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण 100% काम केलंय. महाराष्ट्रामध्ये आपण याच्यामध्येही पहिले आहोत. ते प्रत्येक योजनेमध्ये आपण पहिले आहोत. प्रत्येक योजनेमध्ये तुम्ही जिल्हा परिषदेची कोणतीही योजना घ्या, मी तुम्हाला ठामपणे सांगतो, तुम्हाला पाहिजे तर मी नेटवरती सुद्धा उपलब्ध करून देतो, तुम्हाला पाहिजे तर हे पाठवतो, लिंक्स पाठवतो. तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघाल की जिल्हा परिषद ही सिंधुदुर्गची जिल्हा परिषद ही महाराष्ट्रामध्ये पहिली आहे. आता आपण महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने बोललात, मी नक्की सांगतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या महिला अत्यंत सक्षम आहेतच आहेत, पण त्याबरोबर जिल्हा परिषदनं काही मदत केली पाहिजे ह्यांना आणखीन पुढे येण्यासाठी. म्हणून आम्ही आमच्या बजेटमध्ये जिल्हा परिषदचे जे काही बजेट आहे त्या बजेटमध्ये आम्ही महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगानं काही गोष्टी केल्या. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये आम्ही हळद उत्पादनाचा प्रयत्न करतो आहे. हळद उत्पादन करणे आणि हळदीला आता जे आपण मगाशी बघितली ते हळदीचा हळकुंड बघितलं, त्याची किंमत 50-60 रुपयाला जाते, पण हळद तयार केली तर ती 350, 400, 500 रुपयाला जाते किलोनी. तर म्हणून आम्ही ह्या बचत गटांना जवळपास 50 लाख रुपयाचं मशिनरी खरेदी करून दिलेले आहे आणि ते कालच वाटप केलं आहे. हेतू असा आहे की आपला वैभववाडी तालुक्यामध्ये, कुडाळमध्ये आणि दोडामार्गमध्ये ह्या 3 जिल्ह्यामध्ये हळदीचं उत्पादन जास्त आहे आणि त्यामुळे जर का ज्यादा पैसे मिळवायचे आहेत आपल्याला, त्याचं गणितही सांगेन मी की एका एकरला जर का आपण 50 ते 60 हजार रुपये खर्च केले तर आपल्याला 4 ते 4.5 लाख रुपये मिळतात आणि त्यातला नफा आहे 4 लाख रुपयाचा. हा पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्याही ऊसामधल्या शेतीमध्ये मिळत नाही. त्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम आपण करतोय जिल्ह्यामध्ये आणि जिल्हा परिषदेची मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी आपल्याला दोघांनाही सांगतो की जिल्हा परिषद ही कोणत्याही स्तरावरती मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये अजिबात कमी पडणार नाही.
आपण राबवतोय. आपल्याला एक व्यासपीठ मिळालंय, या माध्यमातून शासनाला खरं तर धन्यवाद दिले पाहिजे. मुख्यमंत्री समृद्ध योजनेसारखी पण आम्ही एक व्यासपीठ शोधत होतो की आपल्याला जर लोकांना लोकसहभागात एकत्र यायचं असेल तर व्यासपीठ पाहिजे होतं आणि हे व्यासपीठ आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातनं आपल्याला प्राप्त झालंय. आणि आम्ही अभिमानाने सांगू शकतो की आपला महिला वर्ग या योजनेमध्ये अगदी तळमळीने काम करतोय. त्यांना खरं तर सर्वांना या धन्यवाद दिले पाहिजेत. बचत गटाच्या माध्यमातून असू देत, समूह गटाच्या माध्यमातून असू देत किंवा कुठल्याही इतर माध्यमातून आपल्या आपल्या जेवढा त्यांना योगदान देता येईल या योगदानातून आपण ही चळवळ पुढे नेतोय. आणि शासनालाही धन्यवाद दिले पाहिजेत की आपण जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये मला वाटतं 495 ग्रामपंचायतीमधून टॉप 5 ज्या ग्रामपंचायती आपल्याला सेलिब्रिटी व्हिजिटसाठी नेमल्या होत्या, त्यामध्ये आपल्या अणावचा नंबर लागला होता. त्या माध्यमातून आपल्याकडे आज या सेलिब्रिटी हास्यजत्रा प्रेम पृथ्वी प्रताप सर आणि रसिका वेंगुर्लेकर मॅडम या आता उपस्थित आहेत. आपण या अणाव गावाच्या वतीने आपण सर त्यांना धन्यवाद देऊया, जेणेकरून त्यांचं आपल्याला मार्गदर्शन यापुढेही प्राप्त होईल. त्याचप्रमाणे आपण आजच त्यांच्या हस्ते आपण एक पेशंट बँक म्हणून आपण एक आज तयार केली आहे. या पेशंट बँकचं उद्दिष्ट असं आहे की कुठल्याही घरामध्ये एखाद्याचा अपघात घडल्यास किंवा आजारी पडल्यास शक्यतो त्यांच्याकडे हे बेड्स म्हणा किंवा व्हीलचेअर्स उपलब्ध असत नाहीत किंवा वॉकर उपलब्ध. यापुढे आपण या ग्रामपंचायतीपासून हे मोफत उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्याचा आपण आपला वापर करावा, आपल्या कामासाठी वापर करावा आणि परत त्या जमा करावा, जेणेकरून भविष्यात पुढील त्यांना इतर लोकांनाही त्याचा वापर करता येईल. आणि शासनाला आपण या गावाच्या वतीने सर्वांना आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी आहेत आपण आश्वासित करतोय की जेवढ्या काही आपल्याला त्यांनी योजना दिल्या आहेत किंवा जेवढ्या आपल्याला या स्पर्धेसाठी ज्या काही घटक दिले आहेत त्या घटक आपण यानंतरही यापुढेही जोमाने काम करू आणि आपल्याला या सर्वांना आपण धन्यवाद देऊ. या शासनाला मी धन्यवाद देतो की आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत सारखी योजना आपल्याला दिली, जेणेकरून आपण हे व्यासपीठ तयार करू शकलो. आणि यानंतर मी सूत्रसंचालनासाठी.